खोपोलीतील महिला पत्रकार सारिका सावंत यांनी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर यूट्यूब न्यूज चॅनल सुरू केले असून महड येथील श्री वरद विनायक मंदिरात News 46 रायगड या यूट्यूब न्यूज चॅनलचा शुभारंभ उत्साहात करण्यात आला. खालापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा नगरसेविका शिवानी जंगम, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आणि खालापूरचे उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांच्या हस्ते News 46 रायगड चॅनलचा लोगोचे अनावरण करण्यात आले. शिवानी जंगम आणि संवाद मराठी लाईव्हचे मुख्य संपादक बाबू पोटे यांनी यावेळी बोलताना सारिका सावंत यांना शुभेच्छा दिल्या.
आज चैत्र गुढीपाडवा आहे, त्याच्या सगळ्यांनाच खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज या चैत्र गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सारिका सावंत यांनी जे News 46 चॅनल चालू केलेलं आहे त्याच्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आज इथे सगळेच जण आहेत, बाबू पोटे आहेत ज्यांचं संवाद मराठी अतिशय चांगल्या प्रकारे यूट्यूब चॅनल काम करत आहे आणि ते इथे उद्घाटनाला आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हा खूप चांगला शुभशकून आहे की एक महिला ह्या क्षेत्रात जिथे सगळे पुरुषांची मक्तेदारी आहे त्या क्षेत्रात सारिका सावंत पत्रकारितेत पण खूप चांगला ठसा स्वतःचा उमटवलेला आहे आणि आता यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून परत ती ह्या पुरुषांची मक्तेदारी असलेल्या क्षेत्रात घुसखोरी करायला मागते. आणि हे सगळेच इथे जे उपस्थित आहेत, गोपाळे असतील, संदीप ओव्हाळ साहेब असतील, आमचे पोटे साहेब असतील, समाधान असेल, हे सगळेच तिला ओपनिंगसाठी इथे उभे आहेत. म्हणजे नक्कीच त्यांचा तिला पूर्ण पाठिंबा आहे आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्यांच्या पाठिंब्याने निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे, लोकसभेची आणि त्याच्यानंतर लगेचच विधानसभा पण लागेल आणि ह्या पार्श्वभूमीवर सारिका सावंतनी हे न्यूज चॅनल यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे. तर मला वाटतं ती नक्कीच चांगल्या प्रकारच्या बातम्या योग्य पद्धतीने ती चॅनलला लावेल आणि सर्वसामान्यांसाठी, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तिचं हे चॅनल नक्कीच काम करेल. तिला खूप साऱ्या शुभेच्छा आणि तिने अशीच घौडदौड पुढे चालू ठेवावी, तिच्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्रायबर मिळावेत ही गणपती चरणी प्रार्थना करते, वरद विनायकाला प्रार्थना करते. तिच्या चॅनलला खूप सारे व्ह्यूज मिळू देत, तिचं चॅनल खूप चांगल्या पद्धतीने घौडदौड करू देत ह्या शुभेच्छा देते. आणि
आमची पत्रकारितेतील एक सहकारी आणि वर्षा दीड वर्षापूर्वी किंवा फार तर 2 वर्षापूर्वी जिने आपला पत्रकारितेतला प्रवास सुरू केला ती आमची सहकारी सारिका सावंत हिने वरद विनायकाच्या साक्षीने आज News 46 रायगड या नावाने एक यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे. खरं तर 1.5-2 वर्षाचा तिचा प्रवास म्हणजे खरं तर एक महिला पत्रकार असूनसुद्धा या प्रवासात तिने 1.5-2 वर्षाच्या मागच्या आपला स्वतंत्र असा एक ठसा उमटवला आहे. स्वतंत्र अशी एक ओळख खालापूर असेल, कर्जत असेल किंवा रायगड जिल्ह्यात निर्माण केली. आणि महिला असूनही फील्डवर काम करताना किंवा पुरुषांमध्ये काम करताना वावरताना, कारण महिला पत्रकार खरं तर ग्रामीण भागात खूप कमी आहेत, अशा वेळेला सारिका आपलं कौशल्यपणाला लावून बातम्या मिळवणं असेल किंवा फील्डवर जाऊन काम करणं असेल, या सगळ्यामध्ये जीव ओतून काम करताना दिसते. आणि वर्तमानपत्रात काम करताना वर्तमानपत्राचा अनुभव गाठीशी असताना ती आज यूट्यूब चॅनलच्या क्षेत्रात पदार्पण करते. News 46 रायगड या नावाने आजपासून यूट्यूब चॅनल तिने सुरू केलं आहे. या सगळ्या प्रवासासाठी पुढच्या तिच्या आमच्या सगळ्या मित्रांकडून, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांकडून तिला मनापासून शुभेच्छा. आणि आज गुढीपाडवा आहे, नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, तर पहिल्या दिवशी जी सुरुवात झाली आहे त्याला चांगलं यश मिळावं, ती खूप मोठी व्हावी, अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी या निमित्ताने आम्ही देतोय.
खालापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष प्रशांत गोपाळे, स्वामिनी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा कांचन जाधव, मंदिर व्यवस्थापक बडगुजर, पत्रकार संदीप ओवाळ, समाधान दिसले यावेळी उपस्थित होते.